पत्नीचा खून करून पतीनं आत्महत्या केल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरातील दोन अल्पवयीन चुलत बहिणींनी आत्महत्या केल्याची घटना ताजी असतानाच आता संगमनेर शहरातील इंदिरानगरमध्ये एका पतीनं पत्नीचा खून करून स्वतः देखील गळफास घेत आत्महत्या केल्याची माहिती मिळाली आहे. यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. तर कुलदीप अडागळे आणि वैष्णवी खांबेकर हे दोघे काही दिवसांपूर्वी मुंबई येथे राहत होते. मात्र दोघांमध्ये वारंवार भांडणं होत असल्यानं पत्नी वैष्णवी ही वैतागून दीड महिन्यांपूर्वी माहेरी संगमनेरला निघून आली होती. त्यानंतर साधारण तीन दिवसांपूर्वी कुलदीप हा देखील संगमनेरला आला. त्यावर तो आपल्या पत्नीला इंदिरानगर येथील घरी घेऊन आला. मात्र तेथेही वाद होऊन त्यानं वैष्णवीला जबर मारहाण करून तिचा खून केला आणि स्वतः देखील पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालावरून शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. परंतु शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच संपूर्ण प्रकरणाचा उलगडा होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahilyanagar.